जर तुम्ही आमचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर कृपया सबस्क्राईब करा व ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.
भारतीय जवान चंदू चव्हाण पाकिस्तानमधील छळाचे 3 महिने 21 दिवस या पुस्तकाला भरघोस प्रतिसाद मिळत आहे. या पुस्तकाचे केंद्रीय संरक्षण राज्यमंत्री डॉक्टर सुभाष भामरे यांनी देखील कौतुक केले आहे. जवान चंदू चव्हाण पाकिस्तानमध्ये चुकून गेले नव्हते, तर ते खरे कारण वेगळे होते. चंदू चव्हाण पाकिस्तानमध्ये 3 महिने 21 दिवस होते. पाकिस्तानमध्ये झालेल्या छळावर व जीवनावर आधारित पत्रकार संतोष धायबर यांनी पुस्तक लिहिले असून पुणे येथील ईश्वरी प्रकाशनने ते प्रकाशित केले आहे. जवान चंदू चव्हाण यांनी डॉक्टर भामरे यांची भेट घेऊन पुस्तक भेट दिले. प्रेरणादायी असलेल्या पुस्तकाचे डॉक्टर भामरे यांनी कौतुक केले होते. चंदू चव्हाण यांच्या सुटकेमागे डॉक्टर भामरे यांचे मोठे योगदान आहे. पुस्तकामध्ये डॉक्टर भामरे यांनी दिलेली सविस्तर माहिती आहे. शिवाय त्यांनी प्रस्तावनाही दिली आहे. मराठी व हिंदी भाषेमध्ये हे पुस्तक तयार करण्यात आले आहे. मराठी आवृत्तीचे 21 जानेवारी 2019 रोजी प्रकाशन करण्यात आले आहे व www.chanduchavan.com ही वेबसाईटही तयार करण्यात आली आहे. आपण देखील या वेबसाईटवर भेट देऊ शकता. मीडिया लाईव्हसाठी रफिक शेख, साक्री, धुळे.
संतोष धायबर, जवान चंदू चव्हाण पाकिस्तानमधील छळाचे 3 महिने 21 दिवस या पुस्तकाचा लेखक. जवान चंदू चव्हाण हे पाकिस्तानमध्ये चुकून गेले नव्हते, तर खरं कारण काय या पुस्तकामध्ये मी नमूद केलेलं आहे. परंतु उरीमध्ये झालेला दहशतवादी हल्ला आणि हेमराज, जवान हेमराज यांचे शिर कापून पाकिस्तानने जे नेलं होतं त्याचा बदला घेण्यासाठी हे कारण पुस्तकामध्ये दिलेलं आहे. पुलवामामध्ये जो दहशतवादी हल्ला झाला, या दहशतवादी हल्ल्यामध्ये आपले जवान हुतात्मा झालेले आहेत. पाकिस्तानच्या या भ्याड हल्ल्याचा देशभरात आज तीव्र शब्दात निषेध व्यक्त केला जात आहे. पाकिस्तानमध्ये चंदू चव्हाण यांना पकडल्यानंतर चंदू चव्हाण यांचे अतोनात छळ करण्यात आला होता. ह्या छळाची संपूर्ण माहिती या पुस्तकामध्ये आहे. पाकिस्तान जवानांच्या बाबतीत कसं क्रूर वागत आहे किंवा क्रूरपणे वागलेलं आहे, या पुस्तकामध्ये सगळी माहिती दिली आहे. आपण हे पुस्तक जरूर आणि नक्की वाचा. खूप माहिती या पुस्तकामध्ये मी दिलेली आहे. धन्यवाद.